नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी झटपट असं मटार पनीर बनवणार आहोत. मटर पनीर तर आपण सगळेच खातो, पण आपण आज वाटपाचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मटार पनीर बनवणार आहोत, जो खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. एरवी काय होतं, कधी कधी आपण कांद्या खोबऱ्याच्या वाटपामध्ये बनवतो, तर तसं न करता नुसतं ग्रेव्हीमध्येच आपण करणार आहोत आणि खूपच छान लागतो. पाहुणे वगैरे येणार असतील अशा वेळी आपण हा झटपट बनवून शकतो मटार पनीर. तर आता आपला हा जो मटार पनीर आहे तो कसा बनवायचा ते बघूयात. तर मटार पनीर बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला एक बारीक कापून, टोमॅटोची प्युरी आणि इथे मसाला जो आहे तो घेतला आहे, दुधामध्ये मिक्स करून ठेवला आहे. त्यानंतर आलं लसूण ठेचून घेतले. तेव्हा आपला जो मटर पनीर मिक्सचा थोडा मसाला मिळतो ना तो घेतलेला आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी वाटाणेसुद्धा जे आहेत ना ते उकडवून घेतलेले आहेत. मटर पनीर बनवताना ते बॉईल करून घ्यायचे वाटाणे. त्याच्यानंतर कढई तापत ठेवले. कढई तापल्यानंतर तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. आणि हिंग घातल्यानंतर आपण जे आलं लसूण ठेचून घेतलेले आहे ती घालायची आहे. आलं लसूण आहे ना ठेचूनच घालायची, छान चव येते त्याने भाजीला. चांगली परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर आपण जो कांदा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर कांद्याचीसुद्धा प्युरी तयार करून तीसुद्धा घालू शकता, पण इथे मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला मस्त गुलाबी होईपर्यंत परतायचं आहे. कांदा भाजायला वेळ लागतो म्हणून थोडंसं मीठ घालायचं. आपण जो मसाला घेतला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंच घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर कांदा बघा आपला हलका असा गुलाबी झाला आहे. त्यानंतर आपली जी टोमॅटोची प्युरी आहे ती घालून घेतलेली आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. ग्रेव्ही आपली बघा तयार झालेली आहे. त्यानंतर आपला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे, तो घालून घेतला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला अजून पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपला असा हा मसाला जो आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे ग्रेव्हीवाली भाजी करायची आहे, त्यामुळे आपल्याला अजून इथे पाण्याची गरज आहे. जर सुकी पाहिजे असेल तर जास्त पाणी घालायची गरज नाही. तर इथे आपण आता पाणी वगैरे घालून घेतले. त्यानंतर आपले जे मटार आहेत ते घालायचे आहेत. मटार उकडवून घ्यायचे म्हणजे आपली भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतो. त्याच्यानंतर पनीर जो आहे तो सुद्धा मी फ्राय करून घेतला होता थोडासा तेलावरती, तर तो सुद्धा घालून घेतलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण मिक्स करून घेतलेला आहे. तर आपण आता ह्याला झाकण ठेवून तीन चार मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण आपलं जे वाटाणे वगैरे ते शिजवलेलेच आहेत. तर इथे बघा मस्त असं झटपट आपलं मटार पनीर बघा तयार झालेलं आहे. खूप छान लागतं अशा पद्धतीने आपलं हे मटर पनीर, म्हणजे आपण जसं बाहेरून विकत आणतो ना तसंच लागतं. आणि हवे असेल तर वरून कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालेल. तर आपलं हे जे मटार पनीर आहे ते तयार झालेलं आहे आणि आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपलं मटार पनीर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतले. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, पुरीबरोबर वगैरे सुद्धा हे जे आपलं मटार पनीर आहे ना, ज्या पद्धतीने आपण बनवले खायला खूपच टेस्टी लागतं. तर तुम्हाला आजचा आपला हा मटार पनीरचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील.